अन्याय अत्याचार निर्मूलन समिती व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपळगाव बसवंत येथील जिजाऊ उद्यानात एकतीस डिसेंबर रोजी व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. निफाड फाटा येथे मादक द्रव्य व अंमली पदार्थांच्या प्रतिकृती पुतळ्याची होळी करत तसेच द दारूचा नव्हे तर द दुधाचा असं सांगून उपस्थितांनी दूध पार्टीचा यावेळी आस्वाद घेतला. उपस्थित नागरिकांनी यावेळी व्यसनमुक्तीची शपथ ग्रहण करून आम्ही कुठलीही नशा करणार नाही व तसे दिसून आल्यास आम्हाला दंड करावा अशी शपथ घेतली. या कार्यक्रमामध्ये रिपब्लिकन पार्टीच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. पिंपळगाव बसवंतचे सरपंच भास्करराव बनकर यांच्या अध्यक्षतेखाली तर समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव, पोलीस निरीक्षक अशोकराव पवार, जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत एकतीस डिसेंबर रोजी नववर्षाच्या प्रारंभी हा व्यसनमुक्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रिपाई तालुका अध्यक्ष महेंद्रभाऊ साळवे यांनी केलं. दारूमुळे संसाराची व शरीराची होणारी हानी या संदर्भात स्वतःचा अनुभव त्यांनी कथन केला. तर विचारपीठावरून रवींद्रदादा जाधव म्हणाले, देशातील तरुण पिढी व्यसनाच्या आहारी चालली आहे. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी किंवा चुकीच्या मार्गाने जात असेल तर त्यांना वेळीच थांबवणं काळाची गरज आहे. होतकरू तरुण व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांचं आयुष्य अंधारात ढकलतात आणि त्याचबरोबर एक उज्ज्वल भविष्याचं स्वप्न देखील विरून जातं. अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून एकतीस डिसेंबरच्या रात्री तीस वर्षांपासून नववर्षाच्या प्रारंभी मादक द्रव व अंमली पदार्थांची होळी करून शपथविधी घेऊन आगळावेगळा उपक्रम राबवून तरुणांनी व्यसनमुक्तीचा आदर्श घ्यावा असं प्रतिपादन जाधव यांनी केलं. या प्रसंगी संजय बाबा गायकवाड, पोलीस निरीक्षक अशोकराव पवार यांनीही कार्यक्रमास शुभेच्छा देऊन व्यसनमुक्तीची शपथ घेतली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच बनकर म्हणाले की मादक द्रव्याचे व्यसन हे जवळच्या व्यक्तीकडूनच लागण्याची शक्यता जास्त असते. घरातील व्यक्तीला व्यसन असल्यास त्याचा परिणामही मुलांवर होतो. जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा त्यांना एवढी समज नसते. तुमच्या व्यसनाचा आजूबाजूच्या लोकांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. वाईट सोबतीमुळे आजची पिढी व्यसनाधीन होत असल्याचं दिसून येत आहे. चला तर मग संकल्प करूयात, आपल्या पुढच्या पिढीला व्यसनमुक्त करूयात असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिसचे प्रदेश निमंत्रक प्रदीप गांगुर्डे यांनी केलं. तर कार्यक्रमास पदाधिकारी शशीभाऊ जाधव, वैशालीताई जाधव, राजनंदिनी आहिरे, निर्मला गायकवाड, संगीता पवार, शिलाताई जाधव, संगीता गायकवाड, राजेंद्र जाधव, वनिता काळे, वृषाली शेलार, रोहिणी वाघ, अशोक बागुल, गोपीनाथ वाघमारे, मिलिंद जाधव, सोमनाथ गांगुर्डे, राज जाधव, संतोष मेंबर गांगुर्डे, सुरेश गांगुर्डे, सन्नी गांगुर्डे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीततेसाठी अशोक गांगुर्डे, भारत गांगुर्डे, बाळासाहेब चोहळे, चंदनभाऊ सुरडकर, लक्ष्मण गांगुर्डे, रोहित वाघ, आकाश सकट, प्रकाश गांगुर्डे, प्रमोद शिरसाट, संदीप साबळे आदींसह असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
अशी प्रतिज्ञा ग्रहण करतो की आम्ही कुठल्याही प्रकारचं मादक द्रव्य आणि अंमली पदार्थ, त्यामध्ये दारू, विडी, भांग, चरस, गांजा, बियर, गर्दा, ब्राऊन शुगर, कुठल्याही प्रकारचं मादक द्रव्य, अंमली पदार्थ याचं सेवन करणार नाही. आणि हे सेवन करताना किंवा केल्यानंतर आम्हाला पकडलं तर आम्ही अकरा लाख रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करतो. आमचा आदर्श समाजातील सर्व थोरा मोठ्यांनी घ्यावा अशी आम्ही विनंती करतो. नशा हटाव, देश बचाव. नशा हटाव, नशा हटाव. आपण बसायचंय.
होतं की महेंद्र भाऊचे माझे अनेक वर्षाचे संबंध आहेत, पण ज्यावेळेस महेंद्र भाऊंची तब्येत बिघडली किंवा जेव्हा जेव्हा महेंद्र भाऊ जर मला नशा करून भेटले तर महेंद्र भाऊंना इतक्या वेळ मी बोललेलो असेल की त्यांचा भाऊ त्यांना बोललेला नसेल, एवढं मी महेंद्र भाऊला अधिकाराने रागवलं असेल तर भाऊ हे तुम्ही बंद करा. पण शेवटी कसं असतं भाऊ, तुम्ही त्याच्यातनं गेले, अनुभवलं आणि ज्यांनी ज्यांनी तुमचं जर विचार आता ऐकले असतील त्यातले काहीतरी लोक साहेबाचा बोध घेतील आणि बोध घ्यावा. रवी भाऊ, तुम्ही अनेक वर्षापासून हा उपक्रम साजरा करताय आणि आज खरी काळाची गरज आहे. आजची तरुण पिढी ही भरकटलेली आहे. अनेक ठिकाणी आम्ही बघतो, मी तर एखादा दारू पिला जर काही त्याला ऍक्शन घेतली, दारू पिलेला असेल तर मी साहेबांना कधीच फोन करत नाही. हा, दुसरं काही असेल तर मी फोन करेल, कारण ते मलाच मान्य नाही राहत. म्हणून एक कर्तव्यदक्ष अधिकारी इथं आलेले. आणि संतोष, तुझ्यावर वेळ येणार नाही फाट्यावर काही करायचं. साहेबांनी तुला कमिटमेंट केली आणि तुझ्या मताशी मी नाही, गाव सहभागी आहे आणि तुझे विचार ते गावाचे विचार आहे. आणि साहेब त्यांनी एक दोन उदाहरणं सांगितले. मी तर असं सांगेल की या गावामध्ये पंचवीस कुटुंब बर्बाद झाले, काहींनी आत्महत्या केल्या, काहींना ज्यांचे करोडोचे व्यवहार होते त्यांना मोलमजूर करू लागते. असे दिवस त्या बिंगोनी या गावावर आणलेले, याचा बंदोबस्त झालाच पाहिजे. संतोष मेंबरच्या सूचनेला आम्ही सरपंच म्हणून अनुमोदन देतो. आणि महेंद्र भाऊ, मला इतका आनंद झालाय की तुम्ही आता एकदम नवीन तुमची इनिंग सुरू झालेली आहे, यांची नवीन इनिंग सुरू झाली आहे. मी कायम तुमच्या बरोबर आहे, कारण मला असेच मित्र आवडतात कधी नशा पाणी करत नाही. रवी भाऊ, आपण तीस वर्षापासून बरोबर आहे. तुम्ही आपल्या कधी एखाद्या पार्टीत बसलेलं पाहिलं नसेल, कारण आपला तो स्वभाव नाही. कारण जर आपल्याला जनतेची सेवा करायची आहे, कुटुंब सक्षम बनवायचंय, तर ह्या गोष्टी माझं आता आमचे गोरख बोलले बरोबर आहे.
गोरख हा माझ्या मित्राचा मुलगा आहे आणि गोरख ज्यावेळेस वामनदादाची ती ओळ सांगत होता, म्हणजे आपले जे पूर्वज आहेत त्यांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे, तरी आपल्यात अजून बदल होत नाही, शोकांतिका आहे. म्हणून मी तर असं म्हणेन की आपण आता तेवीस संपतंय, जे काही कोणाच्या डोक्यात असेल काही नशा पाणी करतात, आज शपथ घ्या. आता शपथ घेतली तरी शपथ घेऊन मनावर त्याचा कंट्रोल ठेवा का नाही, मी या ठिकाणी शपथ घेतलेली, मी कोणत्याही व्यसनाला हात लावणार नाही, व्यसन करणार नाही. तर रविभाऊ आपली जी काही ही चळवळ आहे ही चळवळ खऱ्या अर्थाने जोमाने काम करण्याची गरज आहे. तुम्ही प्रत्येक खेड्यापाड्यात हे कार्यक्रम करा रविभाऊ. काही ठिकाणी मला बोला, मला बोलायचा अधिकार, मी येईल तुमच्या बरोबर की तुम्ही चांगलं काम करता आणि चांगलं काम करताना नवीन पिढी चांगली घडली पाहिजे, यासाठी तुमच्या या कार्याला मी सलाम करतो. आणि आज वर्ष संपतंय तेवीस चोवीस वर्ष चोवीस साल आपल्याला मध्यरात्रीपर्यंत सुरू होईल. मी माझ्या सर्व बंधू भगिनींना शुभेच्छा देईन की जसं आपण प्रतिकात्मक आपण पुतळा इथं दहन केला, म्हणून जे काही कोणाच्या डोक्यात काही विचार असतील ते त्यांनी तिथे ते सोडलेले आहे. आणि एक नवीन आशा, नवीन वर्ष आपण दोन हजार चोवीस रात्रीनंतर जल्लोषात स्वागत करा, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.